आम्ही इकडे घसा कोरडा करून केवळ आमच्या मतदारसंघामध्ये रील बनवायला इकडे बोलतोय का? अध्यक्ष महोदय, माझा प्रश्न सरकारला हा आहे की आम्हाला निधी तुम्ही देणार की नाही देणार एवढं सांगा. की विरोधी पक्षाला आम्ही एकही रुपया देणार नाही असं एकदाच घोषित करून टाका. मला माहिती आहे की तुम्ही काही वरचा एकही रुपया आम्हाला देण्याची तुमची मनस्थिती नाही. माझं एवढंच म्हणणं आहे, जो निधी बाकी लोकप्रतिनिधींना तुम्ही देताय तेवढा तरी तुम्ही द्या. अध्यक्ष महोदय, आज सत्तेतल्या प्रत्येक आमदाराला महानगरपालिकेचे पंधरा पंधरा सतरा सतरा कोटी देण्यात येत आहेत.
कन्क्लूड करा.
अध्यक्ष महोदय, जे नगरसेवक हे आमचा पक्ष सोडून दुसऱ्या पक्षात गेले त्यांना दोन दोन तीन तीन कोटी देण्यात येतात. जे आमच्या पक्षावर अधिक प्रखर टीका करतात त्यांना पाच पाच कोटी करण्यात येतात. मग अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातनं एकही नगरसेवक सोडून गेला नाही म्हणून तुम्ही वांद्रे पूर्वला दंडित करत आहात. अध्यक्ष महोदय, तिकडे शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाला निवडून दिलं म्हणून दंडित करत आहात. अध्यक्ष महोदय, वांद्रे पूर्ववर एवढा अन्याय का आणि केवळ आम्ही घसा कोरडा करून काही होणार आहे का, हे माझं त्यामुळे विनंती आहे.
कन्क्लूड करा साहेब, कन्क्लूड करा. चला, सन्माननीय सदस्य,
तरी देखील मी शासनासमोर परत एकदा हात हात जोडून विनंती करू इच्छितो की किमान किमान जेवढा निधी हा इतर लोकप्रतिनिधींना देण्यात येतोय तेवढा तरी द्यावा आणि वांद्रे पूर्वचा देखील विकास हा मुंबईतल्या इतर भागांसारखा देखीलच व्हायला पाहिजे, एवढंच मी सांगतो.
चला, सन्माननीय सदस्य नरेंद्र मेहता.
धन्यवाद.